गोदड महाराज यांच्या पदस्पर्शानं विचारानं
चला चालू करा, चालू करा.
पावन झालेल्या या नगरीमध्ये कुस्तीला प्रारंभ होतोय.
पहिली सेमीफायनल,
संग्राम पाटील रेड कास्टूमचा कोल्हापूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारा आणि शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी आहे, नांदेड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय आणि एक गुणाची कमाई केलेली आहे. उभा राहिलेले संयोजक मंडळी जरा फिरत राहायचंय, आपल्या पाठीमागं कुस्ती पाहणारे भरपूर जण आहेत आणि खाली बसून घ्यायचंय. हा संयोजक मंडळी गणेश शेळके पैलवान असतील, ऋषीभाऊ, तुमची सगळी टीम, सगळ्यांना विनंती आहे, आपल्या पाठीमागं कुस्ती पाहणारी मंडळी आहे. अशी कुस्ती महाराष्ट्र केसरी गादी विभाग कोण होणार या अहिल्या नगरीमध्ये, या कर्जतच्या भूमीमध्ये मानाची गदा कोण खांद्यावरती घेणार याचा फैसला होणार आहे उद्या आणि त्याचीच आज ट्रायल चालू आहे.
दुसरी सेमीफायनल पहिला तयार व्हायचं आहे. पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर लाल कास्टूम तयार व्हायचं आहे. शुभम माने सोलापूर जिल्हा लाल कास्टूम.
झिरो तीन असा गुणफलक, रेड कास्टूम झिरो आणि ब्ल्यू कास्टूम तीन आणि पुन्हा दोन गुणाची कमाई, पुन्हा भारंदाज, पुन्हा भारंदाज मारण्याचा प्रयत्न, पुन्हा भारंदाज आणि
चला माती विभागाची दुसरी Semi Final बोलवा आतमध्ये पाहुण.
आणि
अनिल जाधव नांदेड लालपेठ आणि प्रशांत जगताप अकोला निळेपेठ.
झिरो अकरा.
चला
टाळ्या करा जरा, हात असतील तर, सगळेजण हात असतील तर टाळ्या करा.
संपलेल्या कुस्तीमध्ये शिवराज राक्षे नांदेड जिल्हा,
शबाश.
शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी आहे. कशी तब्येत आहे बघा.
चला नाना ऋषी दांडे पाहुणे घ्या दुसऱ्या Semi Final माती विभाग.
हा बोला.
पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर लाल कास्टूम मध्ये या.
चला माती आखाड्यावर पुकार दिलेला आहे.
शुभम माने सोलापूर जिल्हा निळा कास्टूम मध्ये या.
अनिल जाधव नांदेड लालपेठ
मेन मेन स्टेजवरची जरा थोडी गर्दी कमी करा.
आणि प्रशांत जगताप अकोला निळेपेठ.
पलीकडे एक स्टेज आहे, दोन स्टेज अजून मोकळे.
पृथ्वीराज पाटील
स्वयंसेवक
चालू कुश्ती के पश्चात कौतुक डाफड़े कोल्हापुर लाल पट्टी,
मुंबई उपनगर पहिला पुकार, शुभम माने
आणि माती आखाडा क्रमांक
ऋतिक माने
सोलापूर
एक वर ऑफिशियल सचिन
जळगाव नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
पहिला पुकार.
आवाळे सर सरपंच म्हणून जातील, साईड पंच म्हणून
सर्व पोलीस अधिकाऱ्यांना विनंती आहे की
आणि दुसऱ्या सेमीफायनल साठी
तीस सेकंदाची विश्रांती.
जामखेडचे पदाधिकारी
धोराज पाटील पाटील
मॅट क्रमांक दोन वर
गुणफलक झिरो चार.
सर
ऑफिशियल आखाडा
चला हो का उभे राहिलेत
सागरभाऊ लोंढे,
आणि.
नियंत्रक
सचिन भाऊ लाळगे, संतोष मेत्रे.
ऋषी दांडे. व-
मॅट क्रमांक दोन.